नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू झालेला, चातुर्मास सुरू झालेला आहे आणि चातुर्मास म्हटलं की आपल्याला वेगळे वेगळे पदार्थ करायला लागतात आणि सगळ्यात पहिला मान असतो तो पुरणाचा. मग तुम्ही पुरणाची पोळीच करायला पाहिजे असंही नाही, पुरणाचे असे हे मस्त कडबू केले तरी चालतात. पुरण शिजवण्यापासून कडबू कसे करायचे, अशी मुरड कशी घालायची सर्वच पहा आणि छान सगळ्यांना श्रावण महिन्याच्या चातुर्मासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. असे हे पुरणाचे कडबू करण्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. पुरण करण्यासाठी आपण नेहमी पुरण करतो तसंच पुरण करायचं आहे. इथे मी एक ग्लास म्हणजे साधारण ही दीडशे ग्रॅम तरी डाळ असेल. जेवढा आपण पुरण डाळ घेऊ तेवढाच आपण गूळ घ्यायचा आहे की त्याच्यापेक्षा थोडा जास्तच. अशी सगळी डाळ आपण चोळून स्वच्छ धुवायची आणि ही पंधरा ते वीस मिनिट गरम पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. गरम पाण्यामध्ये ही डाळ आपण पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवायची आणि कुकरमध्ये इकडे मी पाणी पण गरम करत ठेवणार आहे. आता इथे तिप्पट पाणी मी उकळत ठेवले आहे आणि ही डाळ आपण कुकरमध्ये सगळी शिजवून घेऊया. आणि शिजवताना त्यामध्ये थोडीशी हळद, एक अर्धा चमचा आणि एक तेल घालायचं, एक चमचाभरच तेल, तेवढं घालून आपण उकळायचं आहे, शिजवायचे चार शिट्ट्या करून. बघा डाळ अगदी मऊ शिजलेली आहे चांगली. हे आपण आता गार झालंय बऱ्यापैकी, काढून घ्यायचंय पाणी कटाची आमटी करायला आणि कुकरमध्येच शिजवायची आता ही गूळ घालून. सगळं पाणी मी असं काढून टाकलेलं आहे. हरभऱ्याची डाळ अतिशय चांगली आहे ही. बघा चार शिट्ट्यामध्ये डाळ चांगली शिजली आहे मऊ, दाखवली तुम्हाला मी. अशी आपण रवीनी किंवा तारेचं तुमच्याकडे असेल ना कोटायचं, त्यांनी अशी चांगली करा. आणि जेवढी डाळ होती तेवढाच आपण गूळ घालायचा आहे. एक वाटी डाळीला एक ते सव्वा वाटी गूळ, कारण वरचं कवर जाड येतं म्हणून आपण गूळ जरा जास्तच घालतो. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparnaskitchen किंवा Aparna Pendurkar. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनही क्लिक करा. असा गूळ घातला आपण आणि आता हे शिजवायचं. थोडंसं सुरुवातीला गॅस मोठा चालेल पण सतत हलवायचं. हळद घातल्यामुळे रंगही छान आलेला आहे आणि तेल घातलं की डाळ चांगली शिजते. गॅस फुल आहे, सतत हलवते मी, नंतर गॅस बारीक करते. साधारण आपल्याला दहा मिनिट तरी लागतील.
इथे आपण कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ दोन भांडी म्हणजे जेवढी मी डाळ घेतली त्याच्या दुप्पट घेतलंय, मीठ चवीपुरतं आणि रवा घातलेला आहे. रव्यामुळे खुसखुशीत होतात. त्यामध्ये आपण गरम केलेलं तेल घालायचंय. पळी एक मोठी पळी मी तेल गरम केलंय ते घालणार आहे. सगळीकडे तेल चोळायचं आणि आपण हे असं मिक्स करायचं. जरी उकडून केले त्याला दिंड म्हणतात तसे तरी सुद्धा आपण तेल थोडंसं घालावं लागतं. रवा घातल्यामुळे एकदम पण घट्ट भिजून चालत नाही. पंधरा वीस मिनिटं तरी पुरण शिजेपर्यंत हे आपण झाकून ठेवायचं आहे. यामध्ये आपण इलायची पावडर घातली. असंच घोटत राहायचं. मध्यम गॅस ठेवलेला आहे. पोळीचाही आपला पुरणाचा पोळीचा व्हिडिओ आहे, नुसत्या पुरणाचा आहे, नक्की पहा. पुरण घट्ट होत आलेलं आहे बघा. गार झालं की चांगलं आणखीन घट्ट होईल. साधारण आपल्याला पंधरा वीस मिनिटं लागली. मध्यम गॅस ठेवला होता आणि कुकरमध्ये केलं की जाड असतं कुकर, त्यामुळे करपत नाही आणि हलवावं लागतं आपल्याला, ते उडतं. कुकरमुळे काय होतं, फार बाहेर उडत नाही. रवीनी सतत घोटत राहिल्यामुळे आपल्याला ते वेगळं बारीक करायचं कारण नाही, कारण हे आपण करणार आहोत पुरणाच्या करंज्या किंवा कडबू झालेली आहे. त्याचे एक सारखे गोळे करून घ्यायचे. पोळी मोठी करून कापलं तरी चालेल, जसं सोयीचं पडेल तसं करा. चांगली अर्धा तास भिजली कणिक. थोडंसं मी पीठ लावलं, गरज असली तर लावा. माझा पोलपाट लाकडी आहे, हं, शिसवी म्हणतात ना काळा, तसा आहे हा पूर्वीचा सागवानी शिसवी, त्यामुळे काय आहे थोडा काळपट दिसतो. आपलं पुरण रेडी आहे. बघा किती आता हे असं मऊ झालेलं आहे, आपण वाटलेलंही नाहीये, हातालाही माझ्या चिटकत नाहीये. असा मुटका करून मी यावरती ठेवते. भरपूर पुरण घालायचं, वरची थोडं कवर जाड असली पुरी तरी चालेल. आणि याची शक्यतो तुम्हाला मुरड येत असेल तर मुरड घाला, अगदी सोपी असते करायला मुरड.
छोट्या केल्या की ती जास्त छान दिसते. माझ्या जरा हाताला ना मोठं करायची सवय आहे बघा. अशी आपण सगळ्या करंज्यांना ह्या मुरड घालून घ्यायची आहे. सगळे कानवले म्हणा, उदिंड म्हणा, काय काय म्हणतात याला प्रत्येकजण तुमच्याकडे काय म्हणतात बघा. आम्ही इथं कानवले म्हणतात करंजीला बऱ्याच घरामध्ये, याला मुरड म्हणतात. म्हणून पूर्वी बायका म्हणायच्या तोंडाला मुरड घाल ग जरा, म्हणजे तोंड बंद ठेव, बोलू नको जास्त. तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तळून घेणार आहे मी. अशा छोट्या करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा मला, आणि आवडला तर लाईक मात्र आठवणीने करा. तुम्ही आणि यामध्ये काय काय प्रकार करता वेगळे? तर श्रावणाचे आपण काय काय वेगळे पदार्थ भरे भरपूर करणार आहे, म्हणून सतत पाहत राहा Aparna's Kitchenचे रेसिपी. तेल चांगलं तापलं पाहिजे, वरचं कव्हर सुद्धा थोडं जाड करा काय, म्हणजे ते बाहेर येणार नाही आणि राहतात. मुख्य म्हणजे तीन दिवस तरी आरामात राहतात. आणि हल्ली पुरण सुद्धा ठेवलं तुम्ही फ्रीजमध्ये तरी चालतं. बघा किती छान दिसते मुरड. आता आपण उलटूया. असे सगळे आपले हे खमंग तळून झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे करणार आहे. सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी करून पहा असेच मस्त असे कानवले किंवा पुरणाच्या करंज्या. फर्स्ट हे उकडून घ्यायचे आहे, त्याला दिंड म्हणतात ना तसे, म्हणजे हे मोस्टली नागपंचमीला करतात. इथे पाणी घातलंय, जसं आपण ढोकळा वगैरे उकळतो तसंच उकडतो. नाच चाळणीमध्ये ठेवायचे हे. इथे तांदळाच्या उकडीचे सुद्धा करतात, म्हणजे जशी कोकणात वगैरे तांदूळ तांदळाची उकड वापरतात, आपण मोदकाला करतो तशी. असे ठेवायचे आणि आता यावरती उकळलंय पाणी छान, झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हे करून घ्यायचे आहे. साधारण तीन चार मिनिटात याला छान वाफ आलेली आणि हे चांगले असे शिजलेले आहेत. हे असे शिजलेले न तळता आपण कडबू करू शकतो.